नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्रात यंदा मान्सूनने सर्व धक्का देत वेळेआधीच हजेरी लावली. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून अनेक विभागांमध्ये दमदार पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळे शेतकरी गोंधळात पडले. पूर्वमोसमी पावसाने जवळपास संपूर्ण मे महिना व्यापून टाकला. परिणामी अनेक ठिकाणी शेतीचं नुकसान झालं, शेतमाल सडून गेला आणि खरीप हंगामाची तयारी बरीच मागे राहिली. मात्र जूनच्या पहिल्या दिवसांपासून हवामानात थोडी उघडीप आली आहे आणि आता शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम सुरू करण्याची ही एक सुवर्णसंधी ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर प्रसिद्ध हवामान अभ्यासक डॉक्टर पंजाबराव डख यांनी एक महत्त्वाचा हवामान अंदाज जाहीर करत शेतकऱ्यांना सावधगिरीचा आणि नियोजनाचा इशारा दिला आहे. डॉक्टर डख यांनी गेल्या 1-2 दिवस अगोदर शेतकऱ्यांना सल्ला दिला होता की 5 ते 7 जून दरम्यान शेतीची प्रमुख कामे पूर्ण करावीत. या काही दिवसांमध्ये हवामान आटोक्यात राहणार असल्यामुळे शेतीची मशागत, पेरणीसाठी तयारी, खत नियोजन किंवा औषध फवारणी यासाठी हीच योग्य वेळ असल्याचे देखील त्यांनी म्हटले होते. व त्यानंतर 7 ते 10 जून दरम्यान महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असल्याचे त्यांनी म्हटले होते. हा पाऊस सर्व भागांत एकसारखा नसेल, परंतु काही ठिकाणी अडथळा निर्माण करू शकतो. डॉक्टर डख स्पष्टपणे सांगतात की ज्यांनी 10 जूनपर्यंत तयारी पूर्ण केली नसेल त्यांनी उरलेली कामे 10, 11 आणि 12 जून या 3 दिवसांत पूर्ण करून घ्यावीत, कारण त्यानंतर म्हणजेच 13 जूनपासून महाराष्ट्राच्या विविध भागांत मुसळधार पावसाची शक्यता आहे. 13 ते 18 जून या कालावधीत राज्यभर जोरदार पावसाची हजेरी राहणार असून काही भागांत तर अतिवृष्टी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः कोकण, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उत्तर व दक्षिण महाराष्ट्र या सर्व भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. या काळात ओढे नाले भरून वाहतील इतक्या तीव्रतेने पाऊस पडू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी 13 तारखेच्या आधीच शेतीची पूर्वतयारी पूर्ण करावी, अन्यथा शेतीच्या कामांना उशीर होऊन नुकसान होण्याची शक्यता आहे. इतकंच नव्हे तर या मुसळधार पावसात वीज पडण्याचं प्रमाणही वाढलेलं असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली व पाळीव प्राण्यांची सुरक्षितता लक्षात घेणं गरजेचे आहे. या सर्व परिस्थितीतून एक गोष्ट स्पष्ट होते की हवामान बदलल्याच्या या अनिश्चिततेत शेतकऱ्यांसमोर वेळेवर निर्णय घेण्याचं मोठं आव्हान आहे. सध्या हवामानाने दिलेली थोडीशी उघडीप ही खरीप हंगामाच्या यशासाठी खूप महत्त्वाची आहे. यामुळे प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करून शेतीचं नियोजन करणे आवश्यक आहे.